गुड मॉर्निंग फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात सगळे? छान आहात ना? मी पण मस्त आहे. आज जाणार आहोत आम्ही बाहेर. आता कुठे जाणार आहे ते सांगते नंतर, तोपर्यंत मी जरा तयारीला लागते. हे सगळं इथे सामान काढून ठेवलेलं आहे. ही साडी आहे जी मी वेअर करणार आहे आणि नंतर मी तयार झाल्यावर तुम्हाला लुक दाखवते कशी वाटते नंतर. माझ्या आईला पण तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, ऐका तुम्ही.
हे बघा माझे कपडे, आता मी हे घालणार आहे.
हां, आणि कुठे जाणार आहे आपण
ते तुम्हाला.
अशा प्रकारे साडी घालून माझी झालेली आहे. अजून पूर्ण मेकअप झाला नाही माझा. असं मेकअप मी काय करत नाही जास्त, पण तरी पण म्हटलं आज थोडाफार करूया. मला काही येत नाही तसं मेकअप करायला. हे छोटंसंच आहे माझ्याकडे मेकअप करायचं. बघू आता जमतोय काय. मी करत नाही जास्त करून मेकअप, मला येत पण नाही आणि असं मला करावं असं वाटत पण नाही. पण म्हटलं बघूया आज करूया थोडासा कसं. हे वाले कानातले घातलेत, म्हटलं ह्याच्यावर छान दिसतात. आणि असे बांगडे घातले आहेत, एवढे मॅचिंग जात नाहीत पण आहेत थोडेफार. आता मेकअप करूया, येत नाही तरी पण करूया, बघू थोडंफार काय होतंय माझ्याने. थोडं डोळ्याखालीच म्हटलं करते, लावते असं, थोडं काळं वाटतं डोळ्याखाली ना. सवय नाही मला. कोणाकडे मेकअप टिप्स असतील तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि मेन करून केसांसाठी काही औषध असेल तर मला सांगा. म्हणजे केस खूप गळत आहेत, मला माहीत नाही नक्की मी काय त्यांच्यासाठी करू. चला मी जरा फायनल टचअप करून घेते, मग पूर्ण लुक दाखवते. बघा फायनली अशी रेडी झाली आहे. आता केस बांधायची आहेत, पण कशी बांधायची मला माहिती नाही. नवरा बसला इकडे, दाखवू. बोलतोय कधीची तयार होते पण तयारी काय होत नाही म्हणून आरामात बसलाय. तर केस काय नाही जास्त, असं एक्सटेन्शन आहे माझ्याकडे, हे असं वाला, हेच लावते. आणि मग तर असा आहे माझा फायनल लुक. अशी हेअरस्टाईल केलेली आहे थोडी, मला काही येत नाही एवढं आणि मेकअपही येत नाही. जशी मी नेहमी रेडी होते तशी रेडी झालेली आहे. कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे दोघे बाप बेटे पण रेडी झाले आहेत. त्यांचं आपसातच प्रेम उतू जात असतं, मला कोण घेत नाही. मला पण द्या.
Bye bye.
सगळेजण फायनली झालो होतो रेडी आणि आता निघालो होतो आम्ही हॉलवर जाण्यासाठी. हॉलवर जाण्यासाठी आम्हाला बघायची होती रिक्षा, कारण अम्मा पण होती ना. मग खूप मेहनत करून आम्हाला रिक्षा मिळाली होती. रिक्षात बसलो, थोडा दूरपर्यंत गेलो तर परत ट्रॅफिक लागलं होतं. आता ते तर नेहमीचंच असतं. कसं तरी करून आम्ही पोचलो होतो हॉलवर. खूप लेट झाला होता, तहान लागली होती म्हणून थोडा आम्ही थंडा पियालो होतो. त्यानंतर इथे बायकांनी त्यांचा त्यांचा कार्यक्रम सुरू केला होता. आता आमची तर काय वाट बघत राहणार नाही ना ती लोकं. आम्हाला लेट झाला होता पण त्यांना नाही. कार्यक्रमाला सुरुवात झाली होती आणि ही आहे माझी एकुलती एक नणंद, तिच्याच ओटभरणीच्या कार्यक्रमासाठी आम्ही आलो होतो. सगळ्यांचं आपापलं काम चालू होतं, तोवर म्हटलं मी जरा निरीक्षण करून घेते. आणि इथे पोचली होती मी काउंटरवर जेवणाच्या. जेवण काही चालू झालं नव्हतं, पण म्हटलं जरा बघूया काय काय आहे ते. जरा पुढे गेली तर इथे चाटचं काउंटर होतं. म्हटलं चाट खाऊन घेऊया. नवरा आणि मुलगा कुठे दिसत नव्हते, बहुतेक पहिलंच खाऊन पळाले होते आणि मला नेहमीसारखं एकटीला टाकलं होतं. मी म्हटलं जाऊ द्या, मी पण खाऊन घेते. आणि इथे खायला घेतलं होतं. त्यानंतर म्हटलं आतमध्ये जाऊया, बघूया पुढची काय तयारी आहे. इथे सगळ्यांची आपापली तयारी चालू होते. फोटोशूट चालू होता, छान छान असे फोटो काढत होते. आणि नंदेचं लग्न गावाला होतं म्हणून सगळ्या जणांना यायला मिळालं नव्हतं बहुतेक, म्हणून तिने हा प्रोग्राम हॉलवर ठेवला होता, कारण अजून सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे. आणि तिच्या ह्याच्याप्रमाणे सगळेजण आलेही होते, मग सगळ्यांचा आशीर्वादही तिला मिळतच होता. आणि हे आहेत आमचे जावई बापू. बहुतेक त्यांनी तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं होतं, तेच ते इथे घालत होते. आणि माझ्या नंदेचं सुद्धा लव्ह मॅरेज आहे. तिला तिच्या मनासारखा जोडीदार मिळाला, खूप मेहनत करून मिळाला, ठीक आहे. बट आता दोघंजणं खुश आहेत आणि तिला बघून आम्ही पण खुश आहोत. आणि इथे छान छान असा कपल शूट चालू आहे. लग्नाला पण तिने छान छान असा कपल शूट केला होता आणि तिला बघून मला आणि सचिनला पण खूपच आनंद होतो. देव करो तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. आणि सगळेजण असे सगळे घेरून होते तिला, त्यामुळे मला काही एवढं दिसत नव्हतं, पण जेवढं मला जमत होतं तेवढं मी शूट करत होते. तिने छान असं राधाकृष्णाची थीम ठेवली होती आणि इथे ऑक्शनाला सुरुवात झाली होती. त्यांच्या त्यांच्या पद्धतीत ती लोकं करत होते. आता सगळ्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात ना. आणि हे आहे डेकोरेशन, बघा किती छान आहे. ह्या सगळ्या वस्तू तिने गावावरून मागवल्या होत्या. ह्या सगळ्या खायच्याच वस्तू आहेत, पण त्या सगळ्यांवर त्यांचं नाव पण लिहिलं आहे, सौम्या आणि दिनेश. आणि ही जी तिच्या हातात मुलगी दिसते ती तिची नाही आहे बरं का, तिची एक मैत्रीण आहे, तिच्या जीवाभावाची मैत्रीण आहे, म्हणून मुलीला पण तिचा जीव आहे. त्या मुलीला हे सगळं खायचं होतं म्हणून ती घेऊन बसली होती. आता तिचा जीव केवढा आणि खाणार किती, तरी पण तिला बघून ते सगळं खावंसं वाटत होतं आणि तिला बघून आम्हाला सगळ्यांनाच मजा येत होती. एवढं छान डेकोरेशन बघून आम्हाला पण एकदम भारीच वाटत होतं.
पण ती आपल्या मनासारखं सगळं करते म्हणून सगळं एवढं तिने गावावरून मागवलं होतं. आता ही माझ्या हातात आहे ती आहे आमच्या बाजूला राहतात त्यांची मुलगी आहे आणि तिच्याबरोबर मी थोडा टाइमपास करत होती. आणि हा आहे सुमित, नंदेचाच मित्र आहे, पण आम्ही लग्नाला गावाला गेलो होतो, त्यामुळे सगळ्यांची आमची ओळख झाली होती आणि आता परत भेट झाली होती, थोड्या आठवणी ताज्या झाल्या होत्या. त्यानंतर आम्ही गेलो होतो नंदेला भेटायला आणि इथे मी माझ्या धीराला सांगितलं होतं जरा फोटोशूट कर, तर बघा त्याने कशा प्रकारे व्हिडिओ शूट केला आहे. मी काही आधी बघितलं नव्हतं, पण आता बघितलं तर म्हटलं चला असंच टाकते, प्लीज काही चुकलं असेल तर माफ करा, घरी जाऊन मी त्याला बरोबर करते. पण आता ही एकच क्लिप होती माझ्याकडे म्हणून मी ती ॲड केली. इथे नंदेला मी म्हणत होती की कसं वाटतंय काय वाटतंय, ती पण जरा दमलेली होती. आता एवढा सगळा या अवस्थेमध्ये जरा त्रास होतोच ना, काय करणार, पण ठीक आहे, ती खुश आहे त्यामुळे आम्ही पण सगळेजण खुश आहोत. आणि हा आहे माझा दीर, ज्याला मी फोटोशूट करायला सांगितलं होता. त्याला बोलते घरी जाऊन अजूनच जरा बोलते, बट ठीक आहे, माझा एकुलता एक दीर आहे आणि त्याच्याबरोबर माझं खूप छान बॉन्डिंग आहे. त्याच्यानंतर म्हटलं चला आता जेवून घेऊया, जेवणाची वेळ झाली आहे. इथे मी जेवताना काही फोटोशूट केला नाही आहे, व्हिडिओ शूट केला नाही आहे, त्यामुळे ते काही क्लिप मी ॲड करत नाही आहे. त्यानंतर मग आम्ही निघालो होतो इथे घरी जाण्यासाठी. घरचा प्रवास सुरू झाला होता आणि मी माझा व्लॉग पण इथेच संपवते. चला भेटूया एखाद्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.